नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
कवठेमहांकाळ पंचायत समितीच्या सभापती कोण होणार? आमदार रोहितदादा पाटील सभापतीपद कोणाला देणार याकडे तालुक्याचे लक्ष. कवठेमहांकाळ पंचायत समितीचे सभापतीपद खुल्या महिला गटासाठी आरक्षित असल्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांचे 8 पैकी 5 panchayatsamiti सदस्य निवडून आल्याने बहुमत प्राप्त झाले आहे. यातील panchayatsamiti कुची गटातून sindhutaipatil, रांजणी गटातून priyankagend, कोकळे गटातून वैशाली रामचंद्र माने निवडून आलेले आहेत. या तिघींपैकी कोणाला संधी रोहितदादा देणार याकडे लक्ष लागले आहे. पंचायत समितीचे सभापतीपद महिला वर्गासाठी आरक्षित आहे. यामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांच्या पक्षातून 3 महिला उमेदवार विजयी झालेले आहेत. कुची गटातून निवडून आलेल्या सिंधुताई गजानन पाटील यांच्या घराण्याला मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. ज्येष्ठ नेते स्वर्गीय पांडुरंग तात्या पाटील यांनी काँग्रेस पक्षाचे कवठेमहांकाळ तालुक्याचे कित्येक वर्ष नेतृत्व केले होते. त्यानंतर त्यांच्या घराण्यातील दत्ताजीराव पाटील यांनी जिल्हा परिषदेमध्ये सभापती म्हणून काम केले आहे. आगळगावचे सरपंच पद देखील या घराण्याला टिकून आहे. रांजणी पंचायत समिती गटातून प्रियांका arjungend या विजयी झालेल्या आहेत. priyankagend या सुशिक्षित उमेदवार असून त्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांचा शिक्षण विभागावर निश्चितच अभ्यास आहे. तसेच priyankagend यांचे पती arjungend हे कवठेमहांकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष आहेत. आमदार रोहितदादा पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांना ओळखले जाते. मात्र गेंद कुटुंबीय विठुरायाची वाडी गावातील एक सर्वसामान्य कुटुंब आहे. विठुरायाची वाडी गावात आमदार रोहितदादा पाटील गटाचा सरपंच करण्यासाठी arjungend यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली होती. त्यामध्ये गावचे सरपंच पद आमदार रोहितदादा पाटील यांचेच आहे असे मानावे लागेल. विठुरायाची वाडी गाव जरी छोटे असले तरी राजकारणात मोठे बदल घडविणारे हे गाव आहे अशी व्याख्या या गावची आहे. कोकळे पंचायत समिती गटातून वैशाली रामचंद्र माने या विजयी झालेले आहेत. vaishalimane यांचे पती रामचंद्र माने हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांचा देखील राजकीय संपर्क मोठा आहे. कोकळे panchayatsamiti गटात त्यांचा संपर्क चांगला असल्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. vaishalimane देखील सभापती पदाच्या स्पर्धेमध्ये सहभागी असून आमदार रोहितदादा पाटील, sindhutaipatil, priyankagend, vaishalimane या तिघींपैकी कोणाला सभापती करणार, सभापती पदाची लॉटरी कोणाला लागणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.